आपण या गावाचे प्रथम नागरिक आहात, काय म्हणाल?
खरोखर या खारबाववाल्यांचं जेवढे उपकार किंवा ऋण माझ्यावर असतील ते मी कधी जिंदगीत फेडू शकत नाही. आज हा दुहेरी त्याने आनंद माझ्या जीवनात आणलेला आहे. आता खरोखर आम्ही हे पॅनल केला खारबाव विकास आघाडी, त्यावेळेला आम्ही सहज आम्ही एकटं पडलो आणि सगळे पक्ष एका बाजूला गेले. परंतु गाववाल्यांनी सांगितलं, तू कुठं घाबरू नकोस, तू दगडून जाऊ नकोस, आम्ही तुमच्या सोबत आहोत, आम्ही तुमच्या सोबत आहोत. आई कालिका माता, जरीमरी माता यांचा आशीर्वाद तुझ्या पाठीशी आहे, कुठे काही विघ्न होणार नाही, आपला विजय निश्चित होईल. आणि आज या प्रसंगी एवढंच बोलतो, 2021ला पण मला सरपंच पदावर विराजमान केलं आणि तसंच आता 2025ला पण त्यांनी सांगितलं, तू सरपंच पद घे, या कारणासाठी घे का पुढे येणारा थेट इलेक्शन आहे, त्यामध्ये हॅट्रिक हा आम्हाला बॅनर लावता आला पाहिजे, म्हणून तुम्ही हा सरपंच पद घ्या.
प्रथम पाऊल काय असणार आपला आता?
प्रथम आता माझी राहिलेली प्रामुख्याने 4 कामं आहेत. एक म्हणजे प्रथम माझ्या गावचा भव्य दिव्य ग्राउंड, दुसरा म्हणजे एक माझ्या गावची सीमा म्हणजे हद्द, आणि तिसरा काम म्हणजे माझ्या पाण्याचा प्रश्न, आणि चौथा काम म्हणजे मी एक समाज हॉलची एक गावी दिलेली आहे. हे आम्ही प्राथमिक आणि 4 कामांना प्रथम प्राधान्य देणार आहोत. तसेच आम्ही सुरुवातीलाच लोकांना शब्द दिला होता का जेव्हा आम्ही निवडून येऊ, जेव्हा ग्रामपंचायतचं ऑफिस आम्ही म्हणजे दुसऱ्याकडे होता, छोटासा ग्रामपंचायतचा ऑफिस होता, परंतु आम्ही त्यांना शब्द दिला का बाबा आम्ही ग्रामपंचायतचं ऑफिस नवीन बनवू, त्याचबरोबर भव्य दिव्य असा आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा स्मारक बनवू, तरच त्या ऑफिसमध्ये बसू, नाही तर बसणार नाही. मग आम्ही त्या एका वर्षात छत्रपती शिवाजी महाराजांचा स्मारक तसेच ऑफिसचं काम पूर्ण केलं आणि त्या ऑफिसमध्ये आम्ही बसायला चालू केलं.
गाववाल्यांसाठी काय दोन शब्द?
गाववाल्यांसाठी एवढंच, जशी आता साथ आहे तशीच शेवटपर्यंत साथ राहावी आणि त्यांचा आशीर्वाद आहे तो आशीर्वाद घेऊनच मी पुढे जाणार आहोत. आता गावाल्यांना एवढंच सांगतो, फक्त तुम्ही असा आशीर्वाद ठेवा, त्यानंतर तुम्ही सांगाल त्या पद्धती.